दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सिटी इंडिया न्यूजचा सहावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच मीलक्ष वेलफेअर काउन्सिल लोकार्पण सोहळा पार पडला. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सिटी इंडिया न्यूजचा सहावा वर्धापन दिन हॉटेल राणा एक्झिक्युटिव्ह येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख अतिथी म्हणून केंद्रीय अर्थ राज्यमंत्री माननीय श्री भागवतजी कराड साहेब यांची उपस्थिती लाभली. सिटी इंडिया न्यूजला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया नीती आयोगद्वारा मान्यता मिळाली. कार्यक्रमाची सुरुवात व सर्व आलेले मान्यवर पत्रकार बंधू, सिटी इंडिया न्यूजचे वरिष्ठ पत्रकार बंधूंनी दीप प्रज्वलित करून व अहिल्याबाई होळकर यांच्या फोटोला फूल माला अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपल्या भाषणामध्ये श्री भागवत कराड साहेब यांनी सिटी इंडिया न्यूजच्या सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. तसेच मीलक्ष वेलफेअर काउन्सिल न्यू दिल्ली भारत सरकार, मिनिस्टर ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स भारत सरकार व नीती आयोग भारत सरकार यांच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री अतुलजी सावे, गृहनिर्माण इतर मागास बहुजन कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच श्री संदीपान भुमरे साहेब खासदार, श्री जयदत्त अण्णा क्षीरसागर राष्ट्रीय अध्यक्ष दैनिक साहू महासभा तथा माजी मंत्री श्री संजयजी केनेकर, श्री राधाकिसन बापू पठाडे, सौ मनीषाताई जीवन चौधरी, श्री कैलास बापू पाटील माजी आमदार चोपडा, माननीय श्री भैयासाहेब ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील, श्री अश्विनजी खैरनार, श्री कचरूजी कारभारी वेळंजकर प्रदेश कार्यकारी सदस्य भाजपा, प्रदेश कार्याध्यक्ष सेवा प्रदेश तेली महासंघ महाराष्ट्र, श्री बाळासाहेब चौधरी व्यवस्थापक दैनिक सकाळ छत्रपती संभाजीनगर, तसेच प्रमुख व्याख्याते म्हणून श्री राजेश गोविंद कुलकर्णी नाशिक, माननीय श्रीमती डॉक्टर विजया विनायक धनेश्वर ज्येष्ठ प्राध्यापिका गोखले एज्युकेशन सोसायटी नाशिक, माननीय प्राचार्य ऋषिकेशजी कांबळे सर ज्येष्ठ समीक्षक आणि विचारवंत संभाजीनगर या सर्व प्रमुख व्याख्यात्यांनी सिटी इंडिया न्यूजच्या सर्व पत्रकारांना योग्य ते मार्गदर्शन केले. तसेच सिटी इंडियाचे मुख्य संपादक श्री गणेश चौधरी सर यांनी सर्व पत्रकारांना संबोधित केले. यावेळी श्री अमोलजी पुरी यांची महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच श्री मंगेशजी गमे यांची नागपूर जिल्हा ग्रामीण उपसंपादकपदी निवड करण्यात आली. कळमेश्वर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत मडावी, सावनेर विधानसभेचे कार्यरत तालुका प्रतिनिधी अनुपजी पठाणे, तसेच सावनेर दैनिक राष्ट्र बाण पत्रकार नितेश गव्हाणे, सिटी इंडिया न्यूज तालुका सावनेर पाटण सावंगी प्रतिनिधी साहसिक निडर कार्यरत जनताचे कार्याला न्यूजच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचण्याचे, शहरामध्ये होणारे काम करून घेणारे तडफदार निर्भीड साहसी दोन्ही प्रतिनिधींना सिटी इंडिया न्यूजचे मुख्य संपादक श्री गणेश चौधरी सरांनी सन्मानित करून समोरच्या कार्याबद्दल हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच श्री शकीलभाई मणियार यांची शिरूर तालुका उपसंपादकपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच महाराष्ट्रामध्ये आता नवीनच नाशिक, पुणे, नागपूर, सावनेर, कळमेश्वर सर्व ठिकाणी ऑफिस ओपनिंगची तयारी सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून काही नवीन प्रतिनिधींची सुद्धा नियुक्ती करण्यात आली. यावेळी सिटी इंडिया न्यूजचे कार्यकारी संपादक श्री संदीपजी पांचाळ, श्री सचिन चौधरी, श्री श्रीकृष्ण चौधरी सर, श्री शैलेश सोनावणे, श्री महेंद्र सूर्यवंशी, श्री शैलेश सोनवणे, श्री अतुल चौधरी, तसेच सिटी इंडिया न्यूजचे महाराष्ट्रामधील सर्व पत्रकार उपस्थित होते व कार्यक्रमाच्या समापन राष्ट्रगान गाऊन जय हिंद जय महाराष्ट्रचे जयघोष करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.
सहा वर्ष चांगलं काम केल्यानंतर, सामाजिक काम केल्यानंतर आज आपण सहावा वर्धापन दिवस करतोय, साजरा करतोय आणि सातव्या वर्षात ते पदार्पण करतायत. मी माझ्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहित आहे, सध्याच्या जगामध्ये न्यूज मीडिया अत्यंत महत्वाचा आहे आणि न्यूज मीडिया किंवा मीडियामध्ये प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि त्याचबरोबर सोशल मीडिया असे भाग आहेत. आपला भाग जो आहे सिटी इंडिया.
जमणार नाही, आपल्याकडे झेपल्या जाणार नाही, बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये आल्या. परंतु वेळोवेळी अश्विन सरांनी मला मार्गदर्शन केलं की नाही, आपल्याला चालू ठेवायचं. त्या पद्धतीमधून आपण सगळे पत्रकार लोक मला मिळत गेले, एकमेकांच्या सहवासाने एक एक लोक सिटी इंडिया न्यूजला जॉईन होत गेले आणि आपण आज इथपर्यंत आपण पोहोचलोय. मला आनंद वाटतो की आपल्या सिटी इंडिया न्यूजच्या प्रत्येक पत्रकाराचा मला अभिमान वाटतो की तो प्रत्येक ठिकाणी आहे तिथे योग्यरित्या इमानदारीने काम करतो. आपला सिटी इंडिया न्यूजचा एकही पत्रकार कुठे कोणत्याही करप्शनमध्ये आजपर्यंत सापडलेला नाहीये, याचाही मला खूप अभिमान वाटतो. आणि आपण आज इथे सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आलाच, त्यानंतर कुलकर्णी सर असतील, मॅडम असतील, सर असतील, तर अजून एक सांगायचं होतं की आपल्याला मिलक्ष वेलफेअर काउन्सिल आपण जसे की दोन हजार पंधरा सोळा पासून काही आपण हे करतो की गोरगरिबांना मदत वगैरे करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सातारा, सांगली, कोल्हापूरला स्वतः अश्विन सरांच्या सोबत होते, आम्ही तिकडे दोन अडीच लाखाची मदत केली. अशा काम आपण खूप करत होतो, पण वाटलं की कुठेतरी आता आपण चांगलं काम केलं पाहिजे आणि चांगलं कुठेतरी आपलं रजिस्ट्रेशन पाहिजे, म्हणून आपण Ministry of Corporate Affairs, Government of India आणि नीती आयोग, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, भारत सरकार या ठिकाणी आपण मागच्या महिन्यामध्ये मिलक्ष वेलफेअर काउन्सिल याची आपण स्थापना केलेली आहे आणि ती आपण गव्हर्नमेंट सोबत आपण तिथे प्रोजेक्ट करणार आहे आणि गव्हर्नमेंट सोबत आपण आता काम करणार आहे. आणि त्यातून मी सर्व आपले जे रिपोर्टर्स आहेत या सर्वांना गव्हर्नमेंट ऑफ इंडिया सोबत आपल्याला काम करण्याची संधी मिळते, हे सगळ्यात मोठं आपल्याला भाग्य आपल्याला मिळालेलं आहे.
आणि याचं सगळं श्रेय अश्विन खैरनार सरांना आहे, कारण की ते वेळोवेळी आपल्याला सगळ्या गोष्टी मार्गदर्शन करतात, सांगतात की आपल्याला आता कुठे जायचंय, काय करायचंय. आपल्या कार्डवर आपण जे आपलं जुनं कार्ड होतं त्याच्यावर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कुठे नव्हतं, परंतु आता आपल्याला जे काय आज आपले प्रेसचे कार्ड मिळणार आहे त्यावर आपले गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा सिम्बॉल आपल्या चॅनलला लागलेला आहे. हे आपल्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि अश्विन सरांनी सांगितलं की आता पुढील दोन महिन्यामध्ये आपण एक अजून रजिस्ट्रेशन टाकले, आपण ते इंटरनॅशनल ब्रॉडकास्टिंग न्यू दिल्ली भारत सरकार या ठिकाणी आपण टाकलेले आहे. त्याचं रजिस्ट्रेशन आपलं जर लवकर झालं तर पुन्हा आपल्याला कार्डही चेंज करावं लागतील. म्हणजे लवकरच आपल्या सगळ्या काही गोष्टी जसं सरांना वाटत होतं की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं कार्ड पाहिजे, आम्हाला कुठे अडचणी येतात, पण तशा अडचणी मला नाही वाटतं की अजून आपल्या चॅनलमध्ये कोणाला आलेल्या आहेत म्हणून असं.
नाही आले.
आणि कुठे आलेल्या जरी असेल तरी मी ते बोलून क्लिअर करून टाकलेलं आहे.
नाही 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 आली सर, नावच काफी आहे.
येस, बरोबर. तर असंच आपलं एक छोटंसं आपली संकल्पना होती सिटी इंडिया न्यूजची, आणि ती आज सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण पूर्ण केलेली आहे. अजून आपण चॅनलसाठी चांगल्या पद्धतीने काम करावं, सगळे आपली टीम जोडावी आणि महाराष्ट्रामध्ये आज आपले शंभर लोक आहेत, तर पुढच्या वर्षी कमीत कमी मी अश्विन सर तुम्ही बोलले होते की महाराष्ट्रामधून दोनशे ते तीनशे लोक पाहिजेत, ते पुढच्या वर्षी निश्चित मी तुम्हाला पूर्ण करून देतो. आणि माझे छोटेसे दोन शब्द संपवतो, कारण वेळ खूप झालेला आहे आणि मी पर्सनल सगळ्यांशी बोलतच असतो, त्यामुळे काही असं हे नाही. सर्व आपण पत्रकार लोक पूर्ण महाराष्ट्रातले आले, पुन्हा मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you.